नाशिक जिल्हा ॲमेचर कबड्डी असोसिएशन आणि क्रीडा भारती यांच्या संयुक्त विद्यमानं 35व्या किशोर आणि किशोरी गट कबड्डी राज्य निवड चाचणीला नाशिकमध्ये सुरुवात झाली आहे. वर्ल्ड कबड्डी फेडरेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट ए. उशी रेड्डी हे स्पर्धा उद्घाटनासाठी येणार असल्याने पदाधिकारी आणि खेळाडूंमध्ये आनंदाचं वातावरण होतं. या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट रेड्डी यांचं आगमन होताच त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. तसेच उघड्या जीपमधून त्यांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी ॲमेचर कबड्डी असोसिएशन महाराष्ट्राचे अध्यक्ष विनोद शिरभाते, सचिव भारती जगताप, क्रीडा भारती पश्चिम विभागाचे अध्यक्ष विजय पुरंदरे, प्रदीप ठाकूर, प्रदीप जगताप, नाशिक जिल्हा ॲमेचर कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष संजय पाटील, दादासाहेब देशमुख, स्वप्नील करपे, बाळासाहेब जाधव, पुंजाभाऊ शेळके आदी उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आले.
साठी नसून सगळं संपूर्ण समाजासाठी असला पाहिजे. खेळ हा समाजाचा अंग झाला पाहिजे, संस्कृतीचा अंग झाला पाहिजे आणि जन आंदोलन या स्वरूपामध्ये भारतामध्ये खेळ उभा राहिला पाहिजे. त्या दृष्टीने क्रीडा भारतीचं हे म्हणणं होतं सुरुवातीपासून की खेळ हा भारतीय संस्कृतीचा भाग झाला पाहिजे. त्या दृष्टीने खेलनीतीमध्ये हा मोठा बदलाव आहे आणि खेळाला कुठल्याही वैयक्तिक किंवा संघटनेच्या इंटरेस्टमध्ये, दुराभिमानामध्ये आखडून न ठेवता अधिकाधिक लोकांनी खेळावं, जास्तीत जास्त लोकांनी खेळावं, मनमोकळेपणाने खेळावं आणि देश, खेळ आणि खेळाडू हे तीन सर्वाधिक महत्त्वाचे बिंदू असले पाहिजेत. त्याच्याकडे आपला सगळा फोकस असला पाहिजे आणि याचं सर्वाधिक महत्त्व असलं पाहिजे, अशी क्रीडा भारतीची भूमिका आहे. या ठिकाणी मी स्पष्ट करू इच्छितो. आपण सगळे 2 दिवस या ठिकाणी सहभागी व्हा, अत्यंत मनापासून झोकून देऊन खेळ खेळा. विजय हा आपलाच आहे जो
या स्पर्धेत राज्यातील मुलं आणि मुलांचे संघ सहभागी झाले असून उत्साहाचं वातावरण असल्याचं अध्यक्ष संजय पाटील यांनी सांगितलंय.
महाराष्ट्र ॲमेच्युअर कबड्डी फाउंडेशन आणि क्रीडा भारती नाशिक यांच्या वतीने आज या ठिकाणी 35व्या किशोर किशोरी गटातल्या राज्यस्तरीय निवड चाचणी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेमध्ये 16 पुरुषांचे संघ आणि 12 महिलांचे संघ असे या ठिकाणी उपस्थित झाले. 2 दिवस, 3 दिवस चालणाऱ्या ह्या स्पर्धेमध्ये दिनांक 29, 30 आणि 31 या 3 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये लीग पद्धतीने या स्पर्धा होणार आहेत आणि अतिशय उत्तम असे स्पर्धक या ठिकाणी भाग घेतलेला आहे. अनेक संघातले खेळाडू हे राष्ट्रीय खेळाडू आहेत. अशा ह्या स्पर्धांना क्रीडा भारतीतर्फे आम्ही खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्पर्धेला मिळालेला खेळाडूंचा प्रतिसाद पाहता अध्यक्ष उशी रेड्डी यांचाही उत्साह दुणावला होता. खेळाच्या माध्यमातून खेळाडूंनी करिअर बनविण्याची गरज त्यांनी व्यक्त केली.
The same programs and encouraging the Kabaddi on the dash of Krida Bharati President has promised to encouraging from October to January in all states and district levels and rural to rural, village to village, developing the Krida Bharati. Is I am very much thankful to the Krida Bharati President, State President, Maharashtra State. Now all the players are sitting before the dash. They can play and you have performed good performance in the game. Then you will be selected as a best of team 7 and 12 who are participating in the 35th Sub-Junior National Championship conducted by the Delhi Kabaddi Association under the auspicious administration of the Amateur Kabaddi Federation of India from 4th, 5th, 6th and 7th. Once again, congratulations to winning teams. Don't bother about the defeated teams, and you can learn more and more with the defeating the game in the matches played by the players. Okay, thank you. Congratulations.
त्यानंतर स्पर्धेला प्रारंभ झाला. खेळाडूंचा उत्साह दांडगा असल्याने चुरशीच्या वातावरणात सामन्यांना प्रारंभ झाला. उशी रेड्डी आणि पदाधिकाऱ्यांनी दोन्ही संघांच्या खेळाडूंची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सुनील दवंगे, भारती पाटील, मंजिरी पाटे, पवन खोडे, अभिजित देशमुख, वसीम शेख, सचिन मते, केतन जाधव, माया पाटील आणि पदाधिकारी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.